काही दिवसांपासून ठाकरे गटाचे आमदार अंबादास दानवे नाराज असल्याची चर्चा सुरू होती. त्यामुळे दानवेंनी शिंदे गटात प्रवेश करतील तसेच महायुतीकडे छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभा निवडणूक लढवतील अशीही चर्चा सुरू होती. मात्र दुसरीकडे चंद्रकांत खैरे हे देखील लोकसभा निवडणुकीसाठी तयारीला आहे. मात्र तिकीट हे पक्षप्रमुख ठरवतील, त्यामुळे मी ठरवणार कोण असे खैरेंनी पत्रकार परिषदेत म्हटले आहे.
आणि माननीय संजय राऊत साहेब हे देतील तिकीट, मी कोण द्यायचा? आणि ते काही करतील म्हणून आम्ही मुहूर्त पाहून त्या दिवशी, आणि ते मुहूर्त ते होतं म्हणून स्तंभपूजन केलेलं आहे. आणि त्यांना आम्ही फोन केला त्यावेळेस ते उद्धव साहेबांच्या बरोबर होते, म्हणून उद्धव साहेबांच्या बरोबर असल्यानंतर मग तिथून कशाला परत बोलवायचं?
राज्यातलं
पण त्यांचं असं म्हणणं आहे की मला सातत्यानं खैरेसाहेब डावलत असतात असं वाटतं.
नाही, मला माहीत नाही, मला काय माहीत नाही, कारण डावलत असतं तर मग इथपर्यंत ते आले पण नसते.
नाही, अंबादास दानवेंना आता राज्यातलं सर्वात मोठं विरोधी पक्षनेते पद दिलेलं आहे. असं असताना सुद्धा ते लोकसभेचे तिकीट मागतायत, त्याचं कारण काय? नाराज आहेत तुमच्यावर, तुम्हाला पाडण्यासाठीच मागतायत का फक्त? नेमकं काय नेमकं?
आता मी काही बोलू शकत नाही, तुम्ही ठरवा, तुम्ही ठरवा ते. मी काहीच बोलणार नाही, कारण मी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक आहे. आज उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो, इव्हन आदित्य साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पण काम करतो मी. बाकी काही मला हे नाही, मी एकनिष्ठ शिवसैनिक आहे, कुठेही गेलो नाही, कुठेही जाणार नाही, हे अनेक वर्षापासून
सर कॅमेरा
माहिती आहे, उद्धव साहेबांनाही माहिती आहे. मी कधीच कुठे गेलो नाही, म्हणून मी एक दिवससुद्धा, मग आत्ता मला काही मंडळींनी पाडल्यानंतर मी स्वतः या ठिकाणी सांगतो की एक दिवस पण मी घरी राहिलो नाही. माननीय उद्धवजींनी मला दुसऱ्या दिवशीच बोलवलं आणि त्यांनी सांगितलं तुम्ही काम करत राहा, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, काम करत राहा. आणि त्या दिवशीपासून मी आजपर्यंत मी पूर्ण 5 वर्ष मी काम केलं, 5 वर्ष मी काम केलं. लोकांनी मला खासदार म्हणूनच त्यांनी ट्रीट केलं, कारण खासदार म्हणून जे काही मी कामं करत होतो ते त्यांना तेच वाटलं की बाबा आपण खैरे साहेबांकडे जाऊन खैरे साहेबांकडे गेलं काम होतं हे, म्हणून माझं काही नाही, जनता म्हणते
तुम्ही एकांगी तुम्ही.
गेल्या वेळी तिकीट मिळायच्या आधीच, तिकीट मिळायला नंतर गुरु शिष्याची लढाई सुरू झाली होती. आता तिकीट मिळायच्या आधीच गुरु शिष्य एकमेकांच्या समोर लढाई सुरू करायला लागले.
नाही नाही ठीक आहे ते
कोण कोणाचा गुरु, कोण कोणाचा शिष्य, जरा सांगा.
नाही, गुरु मी ते त्यांचा आणि शिष्य तोच आहे. कालही मला मातोश्रीमध्ये बोलला होता अंबादास की मी तुमचा शिष्य आहे का नाही, हो, आणि तुमच्याकडे रेकॉर्ड झाले नाही ते, तुमच्याकडे ज्यावेळेस विरोधी पक्षनेता झाल्यानंतर रेकॉर्ड झालेले होते, मग ते जरा बोला ना तुम्ही काय तर
का असं करतात ते? काय?
दानवेंची काय नाराजी आहे तुम्हाला तिकीट नाही दिलं?
माहीत नाही. आता हे काही नाराजी वगैरे नाही आहे, आम्ही सगळे एकत्र आहोत, एका कुटुंबातले, पारिवारिक संबंधातले, त्याच्यामुळे ते तसं काही नाही. आता कोणी ना कोणी त्यांना असं उलटा प्रश्न विचारला की मग ते उलटा, आता मला कोणी जर एकदम भडकाऊ प्रश्न विचारला तर मी लगेच भडकाऊ उत्तर देतो, पण आता जरा शांती.
त्यांनी स्पष्ट सांगितलंय, तुम्ही एकांगी वागता, एकांगी निर्णय घेता, पक्षात हे चालत नाही.
नाही, मी कधी एकांगी घेत नाही, मी कधी बोलत नाही, मी कधी एकटा निर्णय घेत नाही. मला माहिती आहे आपल्यावर अंगावर येईल, म्हणून आपल्यावर अंगावर आलं तर मग तसं नाही, म्हणून मी कधी एकांगी निर्णय घेत नाही. पण मी त्या ठिकाणी मी शिवसेना स्थापनेपासूनचा मी आहे, माझा अधिकार पण आहे तेवढा <clears throat> संपूर्णपणे त्या ठिकाणी, पण एकांगी निर्णय घेण्याचा अधिकार नाही आहे. मी सगळ्यांशी बोलून त्या ठिकाणी घेतो. परंतु तुम्हाला मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो की मी पण तिथं बाकी विरोधी पक्षाचे कोण येतात काय येतात तेही पक्ष नेतृत्व तेही पाहतं ना.
बरं, एक तुमच्या समोर उमेदवार अंबादास दानवे म्हणून असले आणि खरंच ते शिंदे सेनेत गेले तर कसं होईल?
परत बोला.
जर अंबादास दानवे शिंदे सेनेकडनं तुमच्या विरोधात उभे राहिले
भविष्यात
तर काय होईल?
नाही, आता
करू दिलं नाही संभाजीनगरामध्ये,
मग अंबादास दानवे कसा मोठा झाला, तो कसा मोठा झाला, त्यांना घेऊन मी चालवायचं म्हणून बाकीचे माझे जे पदाधिकारी ते माझ्यावर चिडायचे, अरे काय तुम्ही तर त्याचंच ऐकता त्याचंच ऐकता, हे मागे आलेलं आहे ना ते.
आता शिरसाट असं म्हणतात
कारण मी शिवसैनिक म्हणून काम करेल, समजलं ना. आता हे मला असं बोलून मला माझ्या डोक्यात राग भरू नका, कारण मी कडवट शिवसैनिक, मला अनेकांनी फोन केले, मोठ्या मोठ्या लोकांनी सांगितलं, पण मी कधी कुठे गेलो नाही. मी शिवसेना प्रमुखांना सोडलं नाही. तुम्हाला मी सांगतो की ज्यावेळेस राज ठाकरे साहेब बाजूला गेले त्यामुळे ते तो काय मुद्दाच येणार नाही, कधी येणार.
कुणा कुणाचे फोन आले होते तुम्हाला, कुणा कुणाकडून ऑफर होती? आणि
मला अनेकांनी सांगितलं, अरे कशाला तुम्ही या ना इकडं, कारण मी आता म्हटलं मग मी आज आले असतील, कधी पण आले असतील, नाही, अशात नाही.
महिनाभरात
भाजपकडून
त्यांना माहिती आहे की हा माणूस कडवट आहे, कशाला तो उलट शिवाय देतो आपल्याला.
हिंदुत्ववादी विचार तुम्ही भाजपकडून काही वगैरे ऑफर
फोन आले होते तुम्हाला?
नाही, हिंदुत्ववादी विचारसरणीचे लोकसुद्धा म्हणजे आता ते मतदार सांगत असताना, सजेशन देत असताना, पण तुम्हाला मी सांगतो की त्यांना माहिती आहे हा कडवट शिवसैनिक आहे. आपण
उमेदवारांची नावं आहेत, असं कोणी उमेदवार आहे का की जो ताकदवान की तुम्हाला लढत मजबूत देईल?
अरे मोदीजी पण आले तर चालेल ना.
तुम्हाला कोण आवडेल?
मोदीजी पण आले तर चालेल ना. काय
म्हणजे आता सध्या कोणी तसं तुल्यबळ दिसत नाही.
नाही, मी नाही बोलत ते, पण मी तुम्हाला जर साहेबांनी तिकीट दिलं ना तर मी सगळ्यात जास्त मतांनी निवडून येणार. मी तुम्हाला आत्ता लिहून देतो.
बरं, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये कोण कोण
हे झाले का, दूर झाले का ते त्यांच्या याच्यापासून स्टँड?
आता असं आहे ना, प्रत्येकाची इच्छा असते, त्या इच्छेला कोण आपण आवर घालू शकतो.
सर, इम्तियाज मुंबई.